माननीय मंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री महोदय, मी स्वतः मगाशी असा प्रश्न विचारला आपल्याला की जानेवारी महिन्यात ही घटना घडली आहे, आता जुलैमध्ये आलो आपण, तर 6 महिन्यामध्ये त्याचा अहवाल आला असेल ना, तर तो अहवाल तुम्ही अधिवेशन संपायच्या आत पटलावर ठेवा. एक दुसरं, त्यांचं जे म्हणणं आहे की स्थानिक त्यांच्या ज्या PHCला सदोष बाटली आढळली त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी, समजा तुम्ही म्हणाला चौकशी, तर ती चौकशी किती दिवसात होणार? तर एक 8 दिवसामध्ये चौकशी करून त्याच्यावरती आपण निलंबन किंवा योग्य ती कारवाई करावी असं मला दुसरं सुचवायचं आहे. आणि तिसरं, ही काही पहिलीच घटना घडली नाही आहे की रस्त्यामध्ये महिलांची बाळंतपण झालेलं आहे. मी आपल्याला याच्या संदर्भात चर्चाही केली होती. डॉक्टर भारती पवार आरोग्यमंत्री केंद्रीय असतानाही मी त्यांना पत्र दिलं होतं आणि आपल्याही अधिकाऱ्यांसमोर मी सूचना मांडली होती की ज्या महिला दुर्गम भागात राहतात आणि ज्यांचं गरोदरपणाची तारीख आलेली असते तर त्या तारखा माहिती असतात 8-15 दिवस आधी, तर त्यांची राहायची व्यवस्था अगदी जवळच्या जिथे व्यवस्थित आरोग्य केंद्र आहे तिथे त्यांना कुटुंबासकट किंवा छोटी मुलं असतील तर त्यांच्यासकट राहण्याची व्यवस्था डिपार्टमेंटनी केली तर 15 दिवसाचा सुद्धा प्रश्न नाही येतो. प्रत्येक तालुक्यातून अशा किती दुर्गम गावातल्या महिला असणार त्याचा सर्वे केला तर ही अक्षरशः माणुसकीला अगदी काळीमा फासणारी जी घटना घडते की आम्ही एक महिला पदाधिकारी म्हणून शर्मेने मान खाली जाते, तुम्ही सुद्धा महिला का पुरुष प्रश्न नाही, हा मानव अधिकारांचा प्रश्न आहे. तर अशा घटनांच्या संदर्भात त्या महिलांची निवासी व्यवस्था होऊन 0 महिलाची रस्त्यात बाळंतपण होईल असं आपण एक प्रतिज्ञा किंवा एक तुमचा जो एरवीचा सगळा निर्धार असतो तशा पद्धतीने सभागृहात कराल का असं मला विचारायचं.
माननीय सभापती महोदयांनी जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर हा जो बेसिक प्रश्न होता त्याच्याशी हा निगडीत त्यांच्याच मतदारसंघ असल्यामुळे त्यांनी जोडून हा प्रश्न उपस्थित केला.
थांबा आमच्या 1 मिनिट, त्यांचं झालं की परत देते.
खरं तर हा प्रश्न वेगळा आहे आणि हा महिलेचं जे काय प्रसूती झाली झोळीमध्ये तो प्रश्न वेगळा आहे. त्याचं सुद्धा उत्तर मी थोडक्यात आपल्याला देतो. महिलेचं नाव आहे अलकी आकाश पवार, वय 24, गावचं नाव कुंड्यापाडा, तेलखेडी, तालुका धडगाव. घटना दिनांक 14/6/2024ची. अपेक्षित प्रसूती दिनांक जो आपण म्हटला की आपल्याला ती तारीख माहीत असते, त्या तारखेच्या अगोदरच जर ती माता आणि ते सर्वजण त्याचे नातेवाईक त्या हॉस्पिटलच्या शेजारी तिथं सोय नसेल तर त्या ठिकाणी कुठंतरी सोय करणं आणि त्या तारखेपर्यंत त्यांना एक सेवा देणं हे अपेक्षित आहे. पण त्यांची तारीख अपेक्षित होती 29/8/2024, 29/8 तो प्रश्न आहे इथं. त्याच्यामुळं आमची आशाताई किंवा ते त्यांच्याकडे जी नोंद होती ते त्या तारखेप्रमाणे वाट बघत होते. तरी सुद्धा हे अचानक महिलेला त्रास होऊ लागला. सकाळी 6 वाजता प्रसूती वेदनामुळं ॲम्ब्युलन्समधून प्राथमिक आरोग्य केंद्र तेलठोके येथे नेत असताना रस्त्यातच ती प्रसूती झाली. त्यानंतर जेथून चांगला रस्ता होतो तेथून त्या ठिकाणावरून तिथपर्यंत झोळीनं आणलं, कारण तिथं ती ॲम्ब्युलन्सच जात नव्हती. आणि त्या ठिकाणी माझ्या डॉक्टर्स आणि आमच्या आशाताई सगळेजण होते. त्या महिलेला चांगल्या पद्धतीची सेवा प्राप्त करून दिल्या. आज त्या बच्चूचं वय 1525 ग्रॅम आहे आणि बाळ आणि माता दोन्ही सुरक्षित आहेत.
आता हा प्रश्न संपवूया, फक्त आमशांना एक बोलायला देते आणि पुढचं सुरू करू.
सभापती मॅम, माझा प्रश्न हे आहे, स्पेसिफिक एक जे गरोदर माता, तो औषधच्या सांगितलं, पण गरोदर माताच्या जे बिकट प्रश्न वारंवार आपली मीटिंग सुद्धा झाली होती मंत्री महोदय, तुम्ही आदेश सुद्धा केले, आपले सचिव सुद्धा माझ्याकडे आले होते आणि तेव्हा सूचना दिली की आम्ही असं जर गरोदर माताच्या राहिला तर आम्ही 15 दिवस अगोदर त्यांना एक वेगळं ट्रीटमेंट देऊ, वेगळे ठिकाणी ठेवून त्यांना डिलिव्हरी अशी घटना व्हायला नाही पाहिजे म्हणून असंच मग ते महिला होती त्याच गावाला होती, तारीख होती, मग ते महिलाला बोलवून घ्यायला पाहिजे होतं.
नाही नाही पाडवीजी, त्यांनी आता काय उत्तर दिलं की
माझं मुद्दा एकच आहे, माझा मुद्दा एकच आहे, ते संबंधित अधिकारी वारंवार मी आरोग्यासाठी विषय मांडतो आहेत, असे अधिकारीला जागावर सस्पेंड करायला पाहिजे.
तिची तारीख जी आहे ती ऑगस्ट मधली होती. हो
घडी घडी मी आरोग्याचा विषय मांडू का? प्रत्येक माझ्या भागाचा विषय हेच मांडत बसू का मी? त्या अधिकारीला सस्पेंड करा, चौकशी करा ना, पहिले सस्पेंड करा ना.
आरोग्य अधिकाऱ्याची अधिवेशन संपायच्या आत सखोल चौकशी करून प्रथमदर्शनी, असं नाही करता येते, चुकीचं आहे तुम्ही सांगता ते.
मिटकरी, तुम्हाला अनुभव आहे का प्रश्न?
प्रथमदर्शनी प्रायमा फेसी जर तो दोषी आढळला तर त्याला तात्काळ निलंबित करण्यात येईल.
मिटकरी काहीतरी बसून बोलू नका हो. ठीक आहे, आपण प्रश्नोत्तराचा तास.